आपल्या त्या शिर्डीला सगळा शेवरा न्यायचा. तर चला तर मित्रांनो, असं असते बघा गावाकडचं काम, लय काम करावं लागतं. मित्रांनो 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 स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहे चालत चालत गावात, कारण गावातल्या रानातल्या गवताच्या मुठे आहेत, त्या गवताच्या मुठी गोळा करून बाहेर काढायचे. तर चला हा ब्लॉग लवकर स्टार्ट करूया. बघा इकडं ह्या रस्त्याने चालू आहे, वारं खूप जोरात सुटलंय, ह्या रस्ता पायवाट आहे, त्यामुळे चालत चालत जायचं आपल्याला गावाकडे. तर चला चालत मी चाललेलो आहे, बघू शकताय तुम्ही, चालत चालत जायचं. आणि हा बघा इथला इकडून खूप भारी असा नजारा दिसतो. तर चला लवकरात लवकर आपण जाऊया गावात. मी पडता पडता वाचलो आता मित्रांनो, इथे पाय निसरू दिलोय जोरात. तर चला जाऊया गावाकडे. फायनली मित्रांनो गावात आपण पोचलोय, आपल्या शेड जवळ इथंच. ह्याच रानातले आपल्या ते मोठा मोठा गोळा करून टाकायचे, मोठा गोळा करायचा तिकडे कडाला त्या साईडला वड्याच्या साईडला टाकायचे. तर चला आपलं काम लवकर लवकर चालू करूया. मित्रांनो इथं जेवढं सगळं गावात आहे ना सगळं आपल्याला काढायचं आहे बाहेर. तर चला लवकर लवकर बाहेर काढून टाकूया. मित्रांनो इथं आम्ही असं वड्याच्या कडेला इथं टाकायला लागलोय बघा, सगळे केलेलं गावात काढलेलं सगळं टाकून आता आता जरा बसलूया. मित्रांनो थोडं जास्त राहिलंय, पाऊसच मध्ये मध्ये यायला लागलाय बघा, सगळा पाऊस यायला लागलाय, त्यामुळे आपल्याला असं रेग्युलर असं दोन तीन तास काम करता येईना झाले. पाऊस सारखा येतोय जातोय, त्यामुळे आधी मध्ये थांबायला लागतंय. पप्पा आमचं लागलीत बघा उचलून टाकायला तिकडं, आपल्याला लवकर लवकर जाऊन टाकायचं काढायचं सगळं बाहेर. बघा इकडे भेंडीच होती, भेंडीच तेवढं राहिले नाही झालंय सगळं. तर चला लवकर लवकर काढून आपण ब्लॉग. फक्त एवढी मोठ भरली नाही तोवर आला बघा पाऊस. हे पाऊस यायला लागला जरा, काय बोंबलायचं, सगळा पाऊस यायला लागला आहे.
मित्रांनो, इथला कचरा बाहेर काढायचं तर काम झालंय. तर तुम्हाला दावतो आमचं इथलं शेड. शेडच्या आत कुठले कुठले औषधं ठेवले ती पण दावतो. बागाची मिरचीची तर चला उघडूया शेड. पहिलं आपण आलो आहे शेडच्या आत. आता मस्तपैकी बसायला जरा. बघू शकता तुम्ही, ही माहितीच असेल तुम्हाला, इष्टीपी असते ही बागेला औषधं ही सोडायला. ही इष्टीपी आहे. नंतर ही ही लावलेली ही काट्या वेट्या लावल्या त्या इथं. काही मिरची मिरची लावलेल्या मिरचीला स खूप साऱ्या काट्या लागतात, म्हणून या काट्या एवढ्या आहेत बघा. हे काट्या बिट्या, ही सगळी मिरचीची औषधं, ही तार आहे त्या इथं. इथं औषधं बिवषधं बघा, सगळी औषध ठेवली तिथं. बघू शकता तुम्ही, सगळे औषधं ही ठेवले ते. इथं कांदे जरा लावलेले, कांदे पुढे सगळी औषधं झाली, सगळी सगळी औषधं झाली. जरा चांगली आहे ती कुठली कांदा बिंदा सगळे इथंच आम्ही औषधं. मिरची काय झालं, मिरची औषधं असतात ना सगळे. आमच्या आधी बाग होती, बागाची पण आम्ही औषधं मिक्स आणि मिरचीची पण मिक्स, सगळे औषधं इथंच ठेवलेली आम्ही. त्यामुळे इथे कुठली जरा एक्सपायर पण झालेली असं. आता हे लावले मक्याला फवारणी, कीटकनाशक ही मारा येते यातलंच घेऊन एखादं. बघू शकता इथं असं हे आमचं शेड आहे इथं पत्र्याचं. ते क्रेट ग्रेट ठेवली ती, सगळं कसं ओके मध्ये असलं पाहिजे ना. मित्रांनो, आपल्याला काढायचं या झाडाचा पूर्णपैकी. हे झाड तुम्ही आत्ता बघून घ्या, आत्ता बघून घ्या. या झाडाचं पक्षावर आपल्याला काढायचं. एवढं झाड आहे, त्याचा पक्षावर काढून टाकायचं आणि आपल्या त्या शिर्डीला सगळा शेवरा न्यायचा. तर चला मित्रांनो, आता जे सगळा शेवरा काढलाय आणि आता आलोय खाली. हे बघा, झाड इथला सगळा खालचा काढलाय, वर शेंडा राहिलाय, तो पण काढला असता खरं वारलं यायला लागलं म्हणून काढला नाही. एवढा शिवरीचा ढीग झालाय बघा मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, इथं एवढा आपल्याजवळ एवढा साठलेला शेवरा, तर जाऊन जायचं आपल्याला तिकडे घेऊन, तिकडे गाडीपाशी घेऊन जायचं आणि गाडीवरून जायचं आहे मळ्याकडं. आणि मळ्याकडे गेले गेले आपल्या शिर्डीला मस्तपैकी हिरवा हिरवा शेवरा घालायचा आहे खायला.
मित्रांनो, आत्ता गोट्यापाशी पुचलेलो आपण. इथं वैरण आणल्या गाडीवरून, गाडीवरून आलो वैरण घेऊन. आता शर्टांना टाकायचं. चला टाकूया. आलोय बघा वैरण घेऊन. शिर्डीला टाकली इथं अशी वैरण. वैरण टाकले नाही टाकले बोंबालते, ही वैरण टाकायला लागते यासनी. तर मित्रांनो, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.